राज्य सरकारकडून जरांगेंच्या सर्व मागण्या मान्य. थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मनोज जरांगे उपोषण सोडणार. वाशी एपीएमसी मध्ये मराठा बांधवांचा जोरदार जल्लोष. थोड्याच वेळात जरांगे विजयी सभा घेणार. थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वाशीला रवाना होणार. स्वतः जरांगेंना अध्यादेश सोपवणार. सगळे सोयऱ्याबाबतचा अध्यादेश काढला. मराठा आंदोलकांवरील राजकीय गुन्हे मागे घेणार, राज्य सरकारची मोठी घोषणा.
आणि हा साम आमचा आहे, हा मराठ्यांच्या संयमाचा आहे. साम टीव्हीने ज्याबद्दल ज्या पद्धतीने दाखवून दिलं ना, साम टीव्ही साठी सलाम.
आणि हे गोरगरिबाचं चॅनल आहे आणि ह्या ह्या चॅनलला फक्त ह्या चॅनलला गोरगरीब लोक बघतात.
मराठा आंदोलकांकडून साम टीव्हीचं कौतुक. जरांगे यांच्या पदयात्रेच्या कव्हरेजसाठी मानले आभार.